शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेती माहिती 2.0 या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज रात्री कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे सविस्तर आढावा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जे शेजारी बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाची अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळेल. तर नागपूर, अमरावतीचा काही भाग, यवतमाळ, वर्धा, नाशिक, अकोला या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आज रात्री आपल्याला पाहायला मिळणार आहे. बीडचा काही भाग, केज, माजलगाव, करमाळा, लातूर, सोलापूर, पंढरपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे काही ठिकाणी पावसाचा जोर उद्या वाढणार आहे, पण आपण रात्रीचा अंदाज पाहिला आहे. तर असेच नवीन हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.